कोण ऐकल्यागत करू नका. 31 सुटला, 31 सुटला आणि 31 मध्ये सुंदर अशा 5 गाड्या पळतायत आणि 5 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागला. निमित्त आहे जुना बैलपोळा मैदान, मौजे माळशिरस. अतिशय सुंदर लढत.
हॅलो. गाडी क्रमांक 31चा निकाल, 31चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री संत बाळवा प्रसन्न धुळोबा प्रसन्न मयूर झिम्मल गंगोती या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती वरती बसलेल्या रील स्टार अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली.